एक अत्यंत महत्त्वाचं आहे महत्वाची माहिती मला आपल्या माध्यमातून राज्यासमोर पोचवायची आहे माझ्या हातात कोर्टामध्ये चार मार्च दोन हजार चोवीसचं एक ॲप्लिकेशन माझ्याकडे आहे हे ॲप्लिकेशन डॉक्टर स्वप्ना पाटकरनी केलेलं आहे आणि या मध्ये तिने अतिशय काही गंभीर बाबी उल्लेख केलेल्या आहेत आणि ज्याच्या थेट संबंध खासदार संजय राजाराम राऊत बरोबर आहेत हे ऍप्लिकेशन कोर्टामध्ये देण्याचं कारण म्हणजे कोर्टामध्ये एक जी पोलीस केस म्हणजे कोर्टामध्ये जी एक केस सुरू आहे जी केस नंबर पी पीडब्ल्यू डॅश सेव्हन वन झिरो झिरो फाय झिरो नाईन स्लॅश दोन हजार एकोणीस वकोला पोलीस स्टेशन वर्सेस व्यंकटेश मरियप्पन उपर ही जी काही केस आज कोर्टामध्ये सुरू आहे ह्याची चौकशी सुरू आहे या व्यंकटेश उपरची थोडी पार्श्वभूमी अशी आहे की हा स्टार सिक्युरिटीचा स्टाफ आहे आणि मिळालेल्या माहिती अनुसार या व्यंकटेश उपरला डॉक्टर स्वप्ना पाटकर लक्ष ठेवण्यासाठी ती कुठे जाते कोणाला भेटते काय करते ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी ह्याला जबाबदारी दिली गेली होती आणि जेव्हा डॉक्टर स्वप्न पाटकरनी ह्या बाबतीमध्ये वकोला पोलीस स्टेशनला तक्रार केली तेव्हा वकोला पोलीस स्टेशननी ह्याला पकडलं पण आणि ह्याच्या बॅग मध्ये डॉक्टर स्वप्ना पाटकरचे फोटोग्राफ तिच्या बाबतीचे काही चॅट ती त्या कुठे बसतात त्या कुठे उठतात या सगळ्या बाबतीची सगळी माहिती ही त्याच्या बॅग मध्ये सापडली गेली त्यांनी अप्लिकेशन मध्ये सरळ लिहिलेलं आहे डॉक्टर स्वप्न पाटकरनी के संजय राजाराम राऊत हा हॅनी हला गायब केलेला आहे कारण का आता ही केस अशा वर येऊन थांबली आहे की जिथे ह्याची क्रॉस एक्झामिनेशन होणार होती व्यंकटेश उपरची आणि क्रॉस एक्झिमिनेशन एक्झामिनेशनच्या टायमापासून ज्याला चार ते पाच तारखापर्यंत तो कोर्टामध्ये हाजीरच होत नाहीये येतच नाहीये जेव्हा एवढा महत्वाचा टप्पाच्या केसमध्ये आलेला होता तेव्हाच हा व्यंकटेश उपर गायब झालेला आहे तिने ऍप्लिकेशन मध्ये कोर्टामध्ये स्पष्ट मागणी केलेली आहे डॉक्टर सपना पाटकरनी ह्याच्या विरुद्ध एक तर तुम्ही नॉन अवेलेबल वॉरंट काढा कारण का वारंवार कोर्टाने बोलवल्यानंतर पण हा येत नाहीये आणि तिने थेट तिच्या ऍप्लिकेशन मध्ये उल्लेख केलेला आहे ह्याचा ह्याला ह्याला खासदार संजय राजाराम राऊतनी मारून टाकला असेल ह्याचा मनसुख हिरेन दिशा सालियान संजय म्हणजे आपला सुशांत सिंग राजपूत ह्याची होण्याची शक्यता आहे म्हणून ह्याच्या सुरक्षेची काळजी राज्य सरकारनी घ्यावी असं ह्या ऍप्लिकेशन मध्ये सरळ सरळ स्पष्ट झाले केलेलं आहे आता आता या संजय राजाराम राऊतनी जे राज्यभर मोठ्या कायदा आणि सुव्यवस्था आणि आमचे देवेंद्र फडणवीस साहेब यांचे गृह खातं आणि मग मटका मट जुगार कसा राज्यामध्ये सुरू आहे महिलांवर कसा अत्याचार होतो आहे गुंडांची कसा राज्य आहे सर्वात मोठा गुंड हा मैत्री बंगल्यामध्ये भांडूपमध्येच राहतोय असं हे सरळ स्पष्ट होत आहे मग संजय राजाराम राऊतने आता उत्तर द्यावं की ह्या डॉक्टर सपना पाटकरच्या ऍप्लिकेशन प्रमाणे या व्यंकटेश उपरचं नेमकं काय झालं तो कुठे आहे संजय राजाराम राऊतच्या बोलण्यावरून तो डॉक्टर स्वप्ना पाटकरचा पाठलाग करत होता मग कोर्टामध्ये जेव्हा क्रॉस एक्झामिनेशनची वेळ आली तेव्हा चार ते पाच तारखापासून का तो काय येत नाहीये त्याचा मनसुख हुरे हिरेन सुशांत सिंग राजपूत दिशा सालियन केलेला आहे का या सगळ्याची माहिती संजय राजाराम राऊतनी आता पत्रकार परिषदेमध्ये द्यावं द्यावी रोज सकाळी किंवा दिवसा एक काय दोन दोन तीन तीनदा थोबाड उघडतो ना पत्रकारांच्या समोर तर व्यंकटेश उप्पर नेमकं कुठे आहे व्यंकटेश उप्परला कोणी गायब केलं ह्याचं उत्तर संजय राजाराम राऊतने आता द्यावं एका बाजूला स्वतः स्वतःच्या अंगावर हल्ले करून घ्यायचे स्वतःच्या लोकांकडून आणि मग पुलिस प्रोटेक्शन मागायचं दुसऱ्या बाजूला अशा लोकांना गायब करण्याचे प्रकार या व्यंकटेश उपर आज जिवंत आहे का मेल हे आम्हाला माहित नाही आणि मग दुसऱ्या बाजूने महाविकास आघाडीचे यांचे नेते मंडळी यांचे सहकारी कायद्याने आणि सुव्यवस्थेवर बोमल बोमला मारायच्या आमच्या गृहमंत्री साहेबांवर आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांवर टीका करायची अरे तुमच्या हात खुनाने बरबटलेले आहेत असाच त्या मनसुख हिरेन जेव्हा तो काही बोलणार होता असाच त्या पद्धतीने त्याला मारून टाकला महाविकास आघाडी आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना असाच तो सुशांत सिंग राजपूत चौदा जूनला काहीतरी बोलणार होता त्याच्या अगोदर तेरा जूनला त्याला मारून टाकला आणि आता या व्यंकटेश उपर जेव्हा क्रॉस एक्झामिनेशनच्या वेळी संजय राजाराम राऊतचं नाव घेण्याची शक्यता होती तेव्हा त्याला गायब करून टाकलेला आहे मी आताही बोलतो की अगर आम्ही खोटं बोलत असू तर चला उद्याची सकाळची पत्रकार परिषद व्यंकटेश उपरला बाजूला बसून त्यांनी संजय राजाराम राऊतनी घ्यावी सांगा बघा हा बघा हा जिवंत आहे हा माझ्या बाजूला आहे हा जाईल पुढच्या तारखेला सांगून टाकावं हो। आम्ही गप्प बसतो आम्ही शांत बसतो आम्हाला काय फिक नाही मग आम्ही नाही काय बोलणार म्हणून या बाबतीची स्पष्टता आणि खुलासा संजय राजाराम राऊतनी करावा की व्यंकटेश उपर नेमकं कुठे आहे तो जिवंत आहे काय मेलाय या बाबतीची माहिती महाराष्ट्राला द्यावी धन्यवाद तो ये मी माननीय गृहमंत्री साहेबांना या बाबतीमध्ये निश्चित पद्धतीने पत्र लिहिणार आहे येणाऱ्या जूनचं पण अधिवेशन आहे अधिवेशनात पण हा प्रश्न घेणार आहे कारण का एका बाजूला आमच्या गृहमंत्रालयावर आमच्या कायद्यानी सुव्यस्थेवर बोमलत बसायचं टीका टिप्पणी करत बसायची आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांवर वैयक्तिक हल्ले करायचे आणि दुसऱ्या बाजूला या अशा पद्धतीने माणसांना गायब करायचं त्यांना खून केला आहे की के नाही हे कदाचित ह्याची शक्यता असू शकतो म्हणून ह्या बाबतीमध्ये मी चौकशीची मागणी निश्चित पद्धतीने करणार ठीक आहे ना घोडा मैदान जास्त लांब नाहीये आता याबद्दल मला काय उत्तर द्यायचं नाही आम्ही कृतीतून चार जूनला उत्तर देऊ उमेदवार पहिला निश्चित होऊन दे, दे। महायुतीचा उमेदवार जो पण असेल तो त्या जागी लढेल आणि चार जूनला इथे त्यांच्या तोंड वादवण्यापेक्षा कारण का हे जे काही महाशय आहेत ज्यांना तुम्ही विनायक राऊत म्हणता जे आमच्या रत्नागिरी सिंधुदुर्ग खासदारकीला लागलेला एक कलंक आहे ते टिप्पणी पलीकडे त्यांनी काही केलेलं नाही गेल्या दहा वर्षामध्ये म्हणून मी त्यांना सांगेन की चला ह्या वेळीची निवडणूक ह्या विकासावर लढू एका बाजूनी मोदी साहेबांच्या माध्यमातून आणि आमच्या भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून केलेला विकास आणि दुसऱ्या बाजूनी विनायक राऊतांनी गेली दहा वर्षे लावलेले दिवे यावर चर्चा करू म्हणून ह्याचं चा उत्तर चार जूनला मिळेल आणि आम्ही देऊच नाही ना मग मुद्दा प्रश्न मला तोच विचारायचा आज हेच संजय राऊतशी निगडीत आहे संजय राऊतांनी त्याला दाबून ठेवला आहे कारण का हेच अॅप्लिकेशन डॉक्टर स्वप्ना पाटकरनी कोर्टात केलेलं आहे ते नेमकं तो काय येत नाहीये कोर्टाने समन्स बजावले आहे वॉरंट काढलाय तरी तो येत नाहीये म्हणजे नेमकं पहिलं उत्तर संजय राजाराम राऊतनी द्यावं ना आम्हाला काय नेमकं तो आहे मेला आहे का जिवंत आहे आणि मग आमचं गृह मंत्रालय कसं काम करतं ना हे निश्चितपणे तरी बघू कारण कोर्टाचे वारंवार समन्स निघालेले आहे ते पण संजय रावशी निगडीत होते नाही ना कारण का पोलिस आपला तपास करत आहे पोलिसांनी व्यवस्थित पद्धतीने आपला रिपोर्ट दिला म्हणून तर कोर्टामध्ये ही केस चालू आहे हा त्याला सात महिन्यांनी तेव्हा बेल मिळाली आणि मग तो कोर्टामध्ये ही केस ऍप्लिकेशन झाली आता तो कोर्टाच्या समन्सप्रमाणेच अगर हजर होत नसेल तर पोलिसांचा कुठे राहतो हा कोर्ट काहीच विषय आहे जेव्हा पोलिसाच्या दायऱ्यामध्ये येईल तेव्हा पोलीस आपलं काम करेल हा जेव्हा एका केस जेव्हा कोर्टात जाते तेव्हा कोर्टाने म्हणून तो कोर्ट त्याला वारंवार बोलत क्रॉस एक्झामिनेशन पर्यंत ही केस गेलेली आहे आणि तो गायब झालेला आहे असाच मनसुख हिरेनचा विषय झालेला असाच सुशांत सिंग राजपूतचा विषय झालेला दिशा सिंग यांचा दिशा साल्यां संदर्भात म्हणून आता ह्या व्यंकटेश